मुंबई बेस्ट सेवेसाठी 800 चालकांची भरती होणार आहे. या भरतीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं अर्ज भरण्याची व्यवस्था नीलानगर शेजारी करण्यात आली आहे.
मुंबई बेस्ट बससाठी 800 चालकांची भरती होणार आहे. या भरतीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं अर्ज भरण्याची व्यवस्था रविवारी 17 मे रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सोलापुरातील सारस्वत बँकेच्या समोर नीलानगर शेजारी करण्यात आली आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वाढती बेरोजगारी बघून आम्ही उपाध्ये साहेबांसोबत संपर्क केला. त्यांच्याकडे टोटल 800 लोकांची बेस्ट कंपनीमध्ये AC electrical bus चालकाचे ड्रायव्हर भरती आहे. त्या संदर्भात आम्ही म्हणलं सोलापूरमध्ये पण आम्ही हा उपक्रम चालवतो. त्यासाठी काल ते सोलापूरला आलेले आहेत आणि रिपब्लिकन सेना सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने आपल्या सोलापूरमधून 800 रोजगारांना रोजगार मिळण्यासाठी बस चालक भरतीचा उपक्रम राबवणार होता. आणि बुधवारपेठ आंबेडकर नगर येथे आपण कार्यालय केलेलं आहे. तिथून उद्यापासून ते उद्या तारीख किती? 17 मे 2025 ते 19 मे 2025 पर्यंत अर्ज आपण मागून घेणार आहोत. त्या संदर्भात आम्ही पत्रकार परिषद घेतो.
या पत्रकार परिषदेला रोहित रासे, अविनाश उपाध्ये, गौरव तायडे, आशुतोष उपाध्ये आदी उपस्थित होते.